Punjaram Gaikwad. नान्नज गावची जत्रा पौष पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आमची भरते. तर पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जागरणाचा आणि टांग्याचा भव्य कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. दरवर्षाच्या तुलनेत या वर्षी एवढी मोठी जत्रा उत्स्फूर्तपणे सारा नागरिक आणि बाहेरचे सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी सारे एकत्र येऊन आमची जत्रा सालाबादापेक्षा या वर्षी भव्य अशी आणि मोठी झाली. त्यामध्ये म्हणजे निलेश कुमार यांचा तमाशा, हाजरी कार्यक्रम, जंगी फड, त्याच्यानंतर घोड्यांची भव्य शर्यत आणि त्या जत्रात योगायोग आणि जमेची बाजू जर म्हटलं तर घोड्यांची शर्यत ही एक नंबर झाली. जवळजवळ 500 टांगे त्या शर्यतीला हजर होते. आमचा इनाम शेवटचा 5,000 रुपयापर्यंत, कुस्त्यांचा इनाम 7,000पर्यंत गेला. सप्ताह आपला तमाशा 25 कलाकारांचा संच होता. एवढी मोठी जत्रा, एवढा गावात, गाव नान्नजच्या गावात, गावाच्या एकंदरीत परिस्थिती पाहता, गावाचं लोकेशन पाहता या वर्षीची जत्रा भरपूर अशा मोठ्या प्रमाणात साजरी झाली. त्याबद्दल आम्ही नान्नज गावच्या वतीनं एवढ्या जत्रा मोठी झाली, आम्ही साऱ्या नान्नजच्या साऱ्या जत्रा सहभागी झालेल्या भाविकांना आम्ही आज धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. तुम्ही आले, आमच्या जत्रेची शोभा वाढवली. असेच दरवर्षी या आणि आमची जत्रा उत्तर उत्तर अशी प्रगतीकडे न्या, अशी आम्ही माऊली चरणी प्रार्थना.
धन्यवाद.
ओके.
धन्यवाद.